नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज हिंगे वाठारला भैरवनाथ यात्रेनिमित्त श्री भैरवनाथ केसरी हे भव्य दिव्य एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल हे बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या भैरवनाथ केसरी मैदानामध्ये आदत गट क्रमांक 4मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिलशेठ डुमा यांच्या सप्त हिंद केसरी बकासूरने व मुळशीच्या नकऱ्याने सुंदररित्या गट पास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. तर मित्रांनो, या भैरवनाथ केसरी मैदानात आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंद केसरी बकासूर नक्की कोणत्या सेमीमध्ये पळणार आहे हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, या भैरवनाथ केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा सप्त हिंद केसरी बकासूर व मुळशीचा नकऱ्या सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 6वरती पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, बकासूर व नकऱ्याला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.